माया फक्त माया इथे ये.
तू क्लिनिक खोल ना तुझं.
माया फक्त आत घेऊन. रेडी? सायलेन्स प्लीज. एक प्रॉपर रिहर्सल करूया लगेच.
Yes, ready. ए, इथे काय आहे?
रिहर्सल.
हे ऐक ना, ते आधी घुस, ते आधी घुसव आणि मग लावते. ऐ.
हुशारी करत ती तिथून आली, तिला येतही नाही.
गया कि अरे इतना कैसे चला गया ये?
माते, ऐक ना, मी सांगू?
हा ना.
बहुत चला गया.
काढ पूर्ण.
ज्यादा चला गया.
पूर्ण काढ आधी ते.
आणि म्हणा, प्लीज जरा शांत राहा. चेक करून झालं ते मी म्हणतो. प्लीज जरा शांत राहा. ते झाल्यानंतर मग तुम्ही हे काढलं, हे काढायला वेळ घ्या प्रॉपर. ओके, हे करू नका. ते ह्याच्यात ठेवा आरामात आणि मग स्टेटोस्कोप घेऊन उठलात आणि हा इथे अथर्व असेल, अथर्वशी आणि सगळ्यांशी एकंदरीत कन्व्हर्स केलं आणि नंतर तुम्ही निघून गेला. नीरज इथे उभा असेल आणि वेदाला जेव्हा तू कन्व्हिन्स करायला ना, तेव्हा हे बघ वेदा बाळा, असं काहीतरी बोलायला तसं ती
ओके.
फिजिकल कॉन्टॅक्ट हवा ना, फिजिकल कॉन्टॅक्ट हो गया आणि मध्ये एकदा तो करून
ओके,
नाही, इंजेक्शन ह्याच्या हाडाला लागलं तर इंजेक्शन बरोबर लागलं.
रेडी, रिहर्सल. अँड इथे तुम्ही ब्लड प्रेशर चेक करताय. ती मशीन थोडीशी वर बघा, वर घ्या, हातात घ्या, चालेल.
असं.
हात ठेवू नको डोक्यावर असा वेदा. हा, इथे डोक्यावर. Continue dialogues Veda.
आई उठ गं आई, आई.
वेदा, डॉक्टरांना चेक करू दे, ते करतील तुझ्या आईला ठीक. ओके?
मीरा, मीरा, उठ ना, एकदा बघ माझ्याकडे. हे बघ, मी सगळं तुला सांगणारच होते, पण तुला सहन होणार नाही माहिती होतं ना, म्हणून टाळत होते ग. पण चुकलं माझं. मीरा, प्लीज डोळे उघड.
जबरदस्तीने लग्न करायचं, या घरची सून व्हायचं आणि मग तिकडे तिकडे त्याच्याकडे बघायचं. अच्छा, सॉरी. जबरदस्तीने लग्न करायचं, एका घराची सून व्हायचं आणि मग बेशुद्ध पडण्याचं नाटक करून सगळ्यांना तालावर नाचवायचं.
हो ना, कसं काय जमतो एखाद्याला? आपल्याला आयुष्यात जमणार नाही.
डॉक्टर ओरडल्या.
प्लीज थोडा वेळ शांत राहाल? पेशंट खरंच बेशुद्ध आहे.
इथे सगळ्यांनी बघितलं नर्मदा आणि दामोदरकडे. हे काढलं.
दूसरे लोग बैठे हैं क्या?
ते ठेवलं शांतपणे, सगळं आरामात करा, काही घाई करू नका. बॅग ओपन करून ठेवा थोडीशी. करा, बघा, उघडा.
किंवा बाबांकडे बघ, बाबा काय बोलतात ते ऐक, पण ते तुला नाही पटलं, तुला आवडलं नाही ते, म्हणून तू त्यांच्याकडे बघितलं आणि अवॉइड केलं आणि आईकडे बघून डोक्यावरनं हात फिरवला आणि आईची काळजी. ओके.
उडवून टाकले. हँगर पण उडवून टाकले.
दूसरा भी लगा रहा है.
तोंडाला बेस नाही ना आता.
रुको रुको, अटक जाएगा दरवाजा.
सिनियर. अरे, मी खूप वर्षांनी लावलं, मी रेग्युलरली वापरायचे. आणि तुझं बीपी माहिती आहे का किती आहे?
डालो इसमें, दोनों पार्टनर डालो.
80 120 असतं.
एक डालो फुल पार्टनर और एक एक.
रोलिंग, शांतपणे झोप मीरा अँड ऍक्शन.
आई उठ गं आई, आई, आई उठा.
वेदा, डॉक्टरांना त्यांचं काम करू दे, ते चेक करतायत ना, ते करतील तुझ्या आईला बरं. Don't worry.
Meera, Meera बाबा, प्लीज अगं एकदा बघ तरी माझ्याकडे. मीरा, खरंच मी हे सगळं तुला सांगणार होते, पण मला माहिती होतं की हे तुला सहन होणार नाही आणि तेवढ्यासाठी मी टाळत होते. चुकलं, चुकलं माझं. प्लीज उठ.
जबरदस्ती करायची, त्या घरची सून व्हायचं आणि असं चक्कर येण्याचं नाटक करून सगळ्यांना नाचवायचं.
हो ना, कसं काय जमतो आपल्याला तर आयुष्यात कधी जमणार नाही बाबा.
तुम्ही प्लीज सगळे थोडा वेळ शांत राहाल. पेशंट खरंच बेशुद्ध आहे.
एकदा आईच्या डोक्यावर हात ठेवायला चालेल.
त्यांना कदाचित मानसिक धक्का बसला असेल. त्याशिवाय त्यांचं बीपी असं अचानक हाय होणार नाही. थोडी त्यांची दगदग होणार नाही एवढी काळजी घ्या. येतील, थोड्याच वेळात त्या शुद्धीवर येतील. येतील.
या कॅमेरा समोरून निघा.
करतो, तुझं कौतुकही आहे. पण आता घरातली माणसं जास्त महत्वाची. आता मीरासोबत तुझं लग्न झालं, त्यामुळे तिच्या प्रत्येक गोष्टीची जबाबदारी तुझ्यावर. मला कुठलाही वाद नको आहे. आता तू इथेच थांब.
ठीक आहे, तुम्ही म्हणताय ना म्हणून थांबेन मी. तिची काळजीही घेईन, पण एक नवरा म्हणून नाही, माणुसकीच्या नात्याने. नवरा म्हणून माझ्यावर तिची कसली जबाबदारी नाही.
तुम्ही सगळे जा इथून. माझी आई येते, घेईल मी तिची काळजी.
वेदा बाळा, असं नाही आहे बाळा, तुला माझी परिस्थिती, माझी सिच्युएशन नाही समजणार. प्लीज चिडू नकोस माझ्यावर.
अथर्व, it's okay.
बाबांकडे बघ वेदा, बाबांकडे बघ, बाबा काय बोलतात ते ऐक. आणि तुला माझी परिस्थिती नाही समजणार असं म्हटल्यानंतर तू काढलास आणि आईकडे बघ. माया रेडी?
अथर्व.
एक सेकंड सर.
क्या हुआ?
Start.
Okay.
Ready.
Ready. Keep rolling and action.
आई उठ ना ग आई, आई, आई.
तेवढ्यात आत्या म्हणाली, वेदा डॉक्टर बघतात, चेक करतात ना, नको काळजी करू. हां, होईल होईल, बरं होईल. इकडून ती नर्मदा बोलायला लागली, कशी नाटकं करते. इथे इथे नर्मदा इथे आहो. अॅक्शन. बघ तर नर्मदाकडे
रागाने बघ नर्मदाकडे, ते दोघं बोलतायत आईला.
तेवढ्यात डॉक्टरच ओरडल्या,
शांत राहा.
चाललंय. बघ पुन्हा डॉक्टर चेक करतायत, बघत
ते काढा आता, हातातलं काढा तिच्या.
चिन डाऊन कर बेटा थोडा.
बघ आईकडे बघ. आता डोक्यावर हात फिरव तिच्या, चालेल मध्ये मध्ये.
डॉक्टर आता उभे राहिले तिथे.
आता डॉक्टर उभ्या राहिल्या.
त्या सांगतायत की त्यांना काहीतरी धक्का
ती मशीन बाजूला करा. कंटिन्यू. डॉक्टर बोलतायत आता की त्यांना त्यांची काळजी घ्या, त्यांना त्रास होईल असं काय करू नका. हे तू ऐकलं? हो होकारार्थी मान हलवली. आता बॅग बाजूला काढा कोणीतरी.
डॉक्टर उठा.
इतक्यात बाबा जायला लाग, तू आईकडे बघितलंस, आईच्या डोक्यावरून परत हात फिरवला, आईची काळजी घेतेस, हळूहळू प्रेमाने फिरवा हात.
Chin down, chin down करो.
आणि इतक्यात बाबा आणि आजोबामध्ये बोलणं सुरू झालं.
इकडे बघ, इकडे बाबा बोल, इकडे आजोबा म्हणतायत. आजोबा बोलतात कुठे जायची गरज नाही, मीराची काळजी घे. तो म्हणतो तुम्ही सांग.
आईच्या खांद्यावर हात ठेव उजवा. हा,
बाबाकडे बघ पुन्हा. बाबा म्हणतो तुम्ही सांगताय म्हणून थांबतो, पण मी काय बायको बिको हिला मानत नाही.
तुला राग आला, बाबांचा राग आला, तुला राग आला, आईकडे बघ एकदा, हिची काळजीच नाही. बाबांना बघितलं रागाने, त्याच्याकडे राग चिडून बघ त्याच्याकडे आणि त्याला सांग.
राग राग राग
तुम्ही सगळे जा इथून.
नाही नाही, असं आता मी बोलतोय तुला, काही थांबायची गरज नाही कोणी.
राग राग राग.
माझ्या मी बघ काय पुढचं वाक्य.
बोल.
कोणाला थांबायची गरज नाही येते. माझी आई आहे, घेईल मी तिची काळजी. तुम्ही सगळे जा इथून.
बाबांकडे, बाबा बोलतायत, तुला समजवतायत, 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 मान उडवली, अवे बघ आणि बघ आईकडे, असं मान बाजूला नको बघू, ते ना असं चट करतो ना आपण.
बाबांकडे बघ, बाबा बोलतात ते ऐक.
आणि चिडून बोल बाबांना, काही गरज, हा काही गरज नाही कोणी थांबायची.
काय गरज नाही कोणी थांबायची. माझ्या आईची घेईल मी काळजी. तुम्ही सगळे जा इथून.
हा परत एकदा बोल हा.
बाबा बोलतायत तुला
ऐकतेस, ऐकते, बाबा बोलतायत, बाबा बोलतायत, आणि बोलून झाल्यावरती बघ आता आईकडे, डोक्यावर हात फिरव तुझ्या, डोळे
हळू हळू
चिन डाउन करो, चिन डाउन करो, चिन डाउन करो, चिन डाउन करो.
उघड, चिन डाऊन कर, चिन डाऊन करून बघ आईकडे.
हाँ, लुक अप करो थोड़ा.
हा
तोच पप्पी दे.
एकदा बोल आई, फोरहेडवर किस कर तिच्या, मगाशी केलंस तसं,
Original, original.
हा हा.
डोक्यावर हात फिरवत राहा.
Chin down.
कर, ओके डन.